नगर येथील जिल्हा न्यायालयात सुनावणीसाठी आलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपीला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरची घटना मंगळवारी दोन जानेवारीला दुपारी चार वाजता घडली. आसिफ विलायत खान पठाण, राहणार नेवासा असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत चौरंग गोरक्षनाथ लष्करे, वय एकतीस, राहणार नेवासा, हल्ली राहणार अकोले यांनी फिर्याद दिली आहे. नेवासा येथील खुनाच्या गुन्ह्यात सराईत गुन्हेगार सोपान गाडे, चौरंग लष्करे यांना जामीन मंजूर झाला आहे. या संदर्भात येथील जिल्हा न्यायालयात सुनावणीही सुरू असून मंगळवारी सुनावणीसाठी सोपान गाडे आणि चौरंग लष्करे हजर होते. त्यावेळी आसिफ पठाण देखील तेथे आला होता आणि त्याने चौरंग लष्करे याला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी लष्कर यांनी भिंगार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी पठाण विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निसार शेख करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.